नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2024पासून 50% महागाई भत्ता वाढ देण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित झाला आहे. ही अतिशय आनंदाची बाब सर्व निवृत्तीवेतनधारकांना व कुटुंब निवृत्ती वेतनधारकासाठी आहे. चला तर मग या शासन निर्णयाची या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2024पासून 50% महागाई वाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन, वित्त विभाग, दिनांक 10 जुलै 2024. वाचा वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 23/11/2023. शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2024पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 46%वरून 50% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जानेवारी 2024पासूनच्या थकबाकीसह माहे जुलै 2024च्या निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. 2. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. 3. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. 4. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील.
5. यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर अनुदानातून मागविण्यात यावा. 6. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्तीवेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. 7. या आदेशाची इंग्रजी प्रत सोबत जोडली आहे. 8. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांक क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने महेंद्र सावंत, शासनाचे अवर सचिव. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद.